नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सुरण फ्राय. सुरण फ्राय कसं करायचं ते आज आपण पाहणार आहोत. आपण सुरणला मराठीत काय म्हणताय हो सर, कोणाला माहीत आहे का? तर सुरणला मराठीमध्ये अजून एक नाव आहे, ते आहे हत्तीचा पाय, एलिफंट फूट याम असं त्याला म्हणतात. सुरण हा बहुउपयोगी कंदमूळ आहे. तर आपण सुरण हे जरी आवडत नसले तरी खायलाच हवे. त्यासाठी मी एक नवीन रेसिपी तुम्हा सर्वांसाठी आणली आहे. नक्की ट्राय करून पहा ती रेसिपी, नक्की तुम्ही सर्व आवडीने खाल. तर ह्या सुरणचे बहुउपयोग काय आहेत, तर कोलेस्ट्रॉल नियंत्रणात करण्यापासून ते बद्धकोष्ठतेचे जे आपले प्रॉब्लेम्स असतात ते सर्व आपले ह्या सुरण खाल्ल्यामुळे सॉल्व्ह होत असतात. तर चला पाहूया या बहुउपयोगी सुरणाची रेसिपी कशी करायची ते.
तुम्ही पाहू शकता मी इथे मार्केटमधून फ्रेश साधारण अर्धा किलो सुरण आणलेलं आहे. आता आपल्याला सुरणमध्ये जो आपल्याला जेव्हा आपण याला आता जर मी याला डायरेक्ट कट करून फ्राय करायला गेले तर आपल्याला ते खाताना असं तीव्र किंवा आपण म्हणतो उगीर लागतं तसं लागेल. असं लागू नये म्हणून आपण काय करणार आहोत, पहिले याचे कट करून ते छान धुवून घ्यायचे आणि ते कढईत आपल्याला आधी छान वाफवून घ्यायचे, जेणेकरून त्याचा तीव्रपणा निघून जाईल. तुम्ही पाहू शकता आता मी सुरणच्या खालचं असं जे शेल होतं ते छान काढून घेतलेलं आहे. आता आपण त्याला धुवून घेतलं आहे, आता ते कट करून घेऊया. तुम्ही पाहू शकता आता मी इथे छान बारीक कट करून घेतलेले आहे. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही थोडे जाडसरही कट करू शकता. मी साधारण एवढ्या एवढ्या पीसमध्ये याला कट करून घेतलेलं आहे. आता आपण दुसरीकडे पाणी उकळण्यासाठी ठेवणार आहोत. आता मी इथे पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. आता माझं पाणी छान गरम झालेलं आहे. मी आता त्याच्यात हे जे आपण कट करून घेतलेलं सुरणचे पीसेस आहे ते टाकून घेणार आहे.
आता इथे आपले सुरणचे पीसेस छान उकळून झालेले आहेत. साधारण 5 मिनटं मी त्यांना उकळून घेतलेलं आहे. आता आपण त्यांच्यातलं पाणी काढून घेणार आहे. अशा प्रकारे मी इथे त्यांच्यातलं पाणी काढून घेणार आहे. ते थंड होतील तोपर्यंत आपण इकडे तवा ठेवायचा आहे पीसेस फ्राय करण्यासाठी. तुम्ही पाहू शकता, आता मी इथे पावरी तवा घेतलेला आहे. पावरी तवा म्हणजे हा तवा असा खोलगट असतो आणि हा लोखंडाचा तवा आहे. लोखंडाच्या तव्यात खाणं कधीही चांगलं असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीराला छान आयन्स मिळतात. म्हणून मी प्रेफर करीन की तुम्हीही जितकं होईल तितकं लोखंडाच्या तव्यावर म्हणा किंवा लोखंडाच्या कढईत खाणं प्रेफर करत चला. आता आपण तेल छान गरम करून घेणार आहे. आता मी आपलं तेल इथे छान गरम झालं आहे, त्याच्यात थोडं जिरं टाकून घेणार आहे, थोडी मोहरी टाकून घ्यायची आहे. आणि आपण आता त्याच्यात सुरणचे पीस टाकून घेणार आहे. छान हलवून घ्यायचं आपल्याला, जेणेकरून सर्व पीसेसला ऑइल लागेल. आता आपल्याला हे तेलात छान होऊ द्यायचे, सॉफ्ट होतील तोपर्यंत. आता आपले सुरण अजून थोडं कडक आहे, ते सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे तेलात छान फ्राय. आणि मग आपण त्याच्यावरती चाट मसाला, मीठ आणि थोडं तिखट घालूया.
तुम्ही पाहू शकता आता आपलं सुरण छान शिजून झालं आहे. असं कट करून बघायचं जेणेकरून आपल्याला समजेल आपलं शिजलं आहे की नाही ते. आता आपण त्याच्यावर थोडं मीठ टाकून घेणार आहे. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. छान कालवून घ्यायचं आहे. आता मी त्याच्यावर चाट मसाला टाकून घेणार आहे. अगदी अगदी अर्धा चमचा आपल्याला ब्लॅक पेपर टाकून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता आपण ह्याच्यावर छान चाट मसाला, मीठ आणि थोडी काळी मिरी पावडर टाकली आहे. आता त्याला छान हलवून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यावर किंचितसं थोडं आपण लाल तिखट घालणार आहे. हे तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता. अगदी लहान मुलांना द्यायचं असेल तर तिखट नाही घातलं तरी चालेल. आणि आता आपण याला छान हलवून घ्यायचं आहे.
तर तो आपल्या हातात जायचा आणि त्याला पूर्ण रेस्ट ठेवायचा.
इथे आपले सुरण छान रेडी झालेले आहे. आता आपण हे रेडी आहे सर्व करण्यासाठी. चला आता आपण त्याला सर्व करूया. तुम्ही पाहू शकता आता आपले सुरण खूप छान दिसत आहे. असं वाटतं आहे मी कधी एकदाची खाती. खूप छान झालेले आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा सर्वांनी. अशी छान क्रिस्पी लागणारे सुरण नक्की ट्राय करून बघा. एकदम सुंदर लागतात हे खायला. लहान मुलांनाही अगदी खूप आवडतात हे. त्याच्यामुळे नक्की सर्वांनी ट्राय करायची. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you all.